जुने सेवा खूप वर्षापासून करताय तर आमची इच्छा पूर्णच होत नाही आहे किंवा आम्ही जे स्वामींना जे साकडे घातलेले आहे ते आपले पूर्ण होत नाही आहे, तर का होत नाही?
वेड फक्त स्वामीचे.
नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. सर्वात आधी तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. खूप दिवसापासून इच्छा म्हणजे सेवेकरी जे आहेत जुने जसं जसं होत राहतात त्यांची परीक्षा जी आहे ते कठोर होत जाते. जेव्हा नवीन सेवेकरी खूप लोकांना असा अनुभव आलेला की लगेच ते आत्ता आत्ताच सेवेमध्ये आलेले आहेत आणि त्यांची सेवा म्हणजे समाप्त होण्याच्या आधीच जे त्यांनी संकल्प केलेला आहे ते संकल्प पूर्ण व्हायच्या आधीच त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे, म्हणजे स्वामी त्यांना प्रसन्न झालेले आहेत. तर ते असं का होता, म्हणजे नवीन सेवेकरांची इच्छा लवकर पूर्ण का होतो आणि जे जुने सेवेकरी आहेत त्यांनी म्हणतात की नाही आमची इच्छा पूर्णच होत नाही, लवकर होत नाही, जसे जसे जुने होत गेले, तर असं का होतं? ह्याचाच प्रश्नाचं उत्तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये शोधणार आहे. आणि अशाच प्रकारचे स्वामी सेवा, स्वामी सेवाशी निगडीत जे काही डाऊट्स आहे, जे काही सेवा वगैरे आहे ते सगळे आपण ह्या चॅनलवरती बघणार आहे. तर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलींना. कोणताही व्यक्ती दवाखान्याला का जातो मला एवढं सांगा, केव्हा जातो तो? जेव्हा त्याला खूप जास्त त्रास होत आहे किंवा त्रास म्हणजे सहन नाही होत आहे तेव्हा तो दवाखान्याला जातो. तेव्हा त्याच्या आधी काय करतो, जसं आपलंच उदाहरण घ्या, आपण लगेच पोट दुखते तर लगेच दवाखान्याला जाऊ का? नाही जाणार. तर आपण काय करतो, आधी लिंबू पाणी पिऊ का, सोप खाऊ का, हे खाऊ का, ते खाऊ का, म्हणजे आपले जे घरगुती उपाय आहेत ना, आधी आपण काय करतो की ते घरगुती उपाय ट्राय करतो. त्याच्याने जर काही नाही झालं तर तेव्हा मग आपण शेवटी दवाखान्याला जातो. तर आपले बी डॉक्टर कोण आहेत, आपले संसारिक प्रपंचाचे, आपले आय म्हणजे आयुष्याचे डॉक्टर कोण आहेत? स्वामी समर्थ आहेत. मग आपण स्वामीकडे केव्हा जातो? समजा माझं तर मला पोटात खूप जास्त त्रास होत आहे आता आणि मी घरात सगळं ट्राय केलेले आहे, आता सगळ्या सगळं ट्राय केलेले घरी, लिंबू पाणी पिला, सोडा पिला, काही काही अमुक तमुक सगळं केलं. आता मी डॉक्टरकडे गेले, आता मला त्रास तर खूप होता, आता मला फक्त एकच पाहिजे की डॉक्टर पटकन मला एक गोळी द्यावं आणि माझा तर त्रास कमी होऊन जायला पाहिजे, किंवा इंजेक्शन द्यावं किंवा काहीही द्यावं, सलाईन लावावं, इंजेक्शन, त्यांची जे ट्रीटमेंट आहे त्या पद्धतीने, पण मला असं काहीतरी झटपट पाहिजे जेणेकरून पटकन माझे जे त्रास आहे ते थांबवायला पाहिजे. <clears throat> आणि तिकडं डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर म्हणतो की नाही आता तुमचं ऑपरेशनच करावं लागणार आहे. तर आपण काय नाही म्हणू का? एखादा सिरियस जर वाटलं की नाही एखादी मोठी आपल्याला काहीतरी डिझीज वगैरे आहे तर डॉक्टर म्हणले की नाही आता तुमचं ऑपरेशनच करावं लागणार, त्याच्याशिवाय ऑप्शनच नाही आपल्याकडे, तेव्हाच तुम्ही जिवंत राहू शकू. तर मग आपण काय करू, नाही म्हणणार आहे का? नाही, करावंच लागणार. तर आम्ही म्हणणार आपल्याला काही कळत नाही, आता तुम्हीच करा डॉक्टर, काय करायचं आहे तुम्हाला करा. मग डॉक्टर आपण बोलत नाही की नाही मला हे नाही होणार, मला ते होणार नाही, माझ्याकडे पैसे नाही. अरे तुमच्या जीवावर आलेली आहेत, मग तुम्ही पैशाचा विचार करणार आहे का? नाही करणार आहे ना. तुम्ही जिवंत असला सर सर सलामत तो पगडी हजार, तुम्ही स्वतः जिवंत असला तर सगळं पूर्ण आयुष्य आहे, दुनिया आहे, पैसा आहे, प मालमत्ता आहे सगळं. तुम्हीच नसणार तर काय उपयोग आहे त्याचा? त्याच पद्धतीने आपण डॉक्टरकडे गेल्यावर करा तुम्ही जे करायचं आहे. मग आपण ते जे काही ट्रीटमेंट सांगतात ते आपण करून घेतो आणि नंतर मग डॉक्टर सांगतात की हे हे करायचं, हे हे गोळ्या वगैरे घ्यायच्या, मग आपण व्यवस्थित घेतो का नाही टाईम टू टाईम, कारण आपल्या जीवावर आलेली आहे. मग आपण काय करतो, व्यवस्थित ते गोळी टाईम टू टाईम, एक पण म्हणजे एक मिनिट पण इकडे तिकडे होणार नाही. एक वाजताची गोळी घ्यायची एक वाजता घेणार आहे, पाच वाजताची गोळी घ्यायची पाच वाजता घेणार, असं का करतो? कारण आपल्याला खूप जास्त त्रास होतोय. तर स्वामी सेवामध्ये बी तसंच असतो. जेव्हा नवीन सेवेकरी येतो, एक तर तो थक हारलेला असतो, सगळं पूर्ण आयुष्य म्हणजे दुनियाभरचे जे रेमेडीज आहेत तो सगळं ट्राय केलेला असतो, सगळं उपाय केलेला असतो, सगळं करून बसलेला असतो, तरी त्याला ती परीक्षा निघत नाही. आता शेवटी तो देवाकडे गेलेला आहे, स्वामीकडे गेलेला आहे, स्वामींना सांगतोय की नाही आता काही करा मला करायचं आहे. मग तिकडे गेल्यावर केंद्रामध्ये त्यांनी तुम्हाला सेवा दिली जाते की नाही तुम्ही अमुक तमुक ही सेवा आपल्याला करायची आहे, तुम्ही करा म्हणजे तुमचा प्रॉब्लेम सॉर्ट. आता मला एखाद्या दिवशी नाही तू ही एवढी सेवा कर, तुझं परीक्षा निघणार आहे, तू पास होणार आहे, जर सांगितलं मी करणार ना, ऑब्व्हियसली मनाने करणार उलट. का? कारण की मी खूप मी तडपडत आहे, मला जास्त भूक लागलेली आहे आता जेवायची खूप जास्त, पण मला जेवायला भेटत नाही, म्हणजे माझे स्वप्न पूर्ण होत नाही, मला खूप जास्त तडपड आहे. तर मी आता काय करणार आहे की ते जेवण्यासाठी, माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जी तडप आहे माझी, त्याच्यामुळे मी सगळं सेवा करणार आहे आणि ते पण इमानदारीने करणार आहे. कारण मला माहिती आहे माझी जी कळकळ असते, माझी जी भावना असते त्या सेवाच्या मागे, त्या कळकळीमुळे, त्या भावनेमुळे मी सेवा व्यवस्थित करणार. मला सांगितलंय की अकरा माळी करायचंय तर मी अकरा माळीच करणार, वाटलं तर दोन टाइम करणार, पण एक टाइम नाही करणार, किंवा एकच माळ करणार, दोनच माळ करणार, असं नाही करणार. सांगितलंय मला तीन अध्याय वाचायचं आहे तर मी रोज तीन अध्याय विस-, वाचणार आहे, थोडं सुद्धा न चुकता, कारण माझी तळमळ आहे की नाही मला ती वस्तू पाहिजे, मला ती माझी माझं स्वप्न पूर्ण व्हायला पाहिजे, मला ही सेवा करायचीच आहे कसं ही, कारण मला माहिती आहे की ही सेवा केल्याने, कारण सगळं तर केलेलं आहे, आता शेवटी त्याच्याकडे स्वामीच एक ऑप्शन राहता, तर त्याला म्हणतात नाही आता ही शेवट आहे माझ्याकडे, म्हणजे शेवट ऑप्शन आहे, काहीही करून मला हे करायचं आहे. मग त्याच्या मागे जे तळमळ आहे, जे प्रेम आहे, जे भावना आहे, त्याच्यामुळे तो सेवा मनाने करतो, न चुकता प्रामाणिकपणे करतो, त्याच्यामुळे त्याची इच्छा जी आहे ते पूर्ण होते. पहिल्यांदाच आलेला आहे तो दुनियावरचे सगळीकडे फिरून पहिल्यांदा स्वामीकडे आलेला आहे, स्वामी सेवेत आलेला आहे, त्याला स्वामी सेवा दिली गेली आणि त्यांना प्रामाणिकपणे त्यांनी सेवा केली आणि त्याची इच्छा पूर्ण झाली. मग ह्यालाच म्हणतात की जे नवीन सेवेकरी येतात तर त्यांची इच्छा का पूर्ण होते, कारण की त्यांच्यामधली तळमळ जी आहे ना, बघा सेवा तुम्ही पण करता, सेवा मी पण करणार आहे, पण जे महत्त्व असतो ना तो श्रद्धेचा असतो. कोणाची स-, कोणाचं इच्छा लवकर पूर्ण होते, कोणाचं खूप थोडं उशीर लागतो, कोणा इच्छा पूर्ण लवकर कसं का होणार आहे की तुमची भावना जी आहे ना ती खूप मोठी आहे, त्याच्या मागे खूप पॉवर आहे तुमच्या इमोशन्समध्ये, तुमच्या भावनामध्ये, तुमची कळकळीमध्ये, त्याच्यामुळे ती इच्छा जी आहे ना लवकर पूर्ण झालेली आहे तुमची. तर हाच फरक असतो. त्याच्यामुळे लवकर जे नवीन सेवेकरी असतात ना त्यांची इच्छा पूर्ण होतात. आणि जसं जसं सेवेकरी झाले, आता मग मी माझे चार, अ, अनुभव आलेले आहेत, म्हणजे मी चार गोष्टी देवांकडे मागितल्या आणि मला दिलेले, पाचव्या गोष्टी सहाव्या गोष्टी, मग आपण जसं जसं हे करू ना मग आपल्याला तर वाटतं की नाही आपण केलं तर ते होणार आहे, मग आपण कुठं ना कुठं कॅज्युअल लाईटली घेत राहतो त्या गोष्टीला, नाही आपलं हो-, होणार आहे होणार आहे, मग आपण सेवा करण्यामध्ये टाळाटाळ करू, उद्या करू ना, आज नाही होणार जाऊ दे, संध्याकाळी करू, मग संध्याकाळचं उद्या होतं, उद्याचं परवा होतं, असं होत राहतं, मग ते टाळाटाळ होत राहते. त्याच्यामुळे मग आपली, अ, जे, अ, सेवा आहे म्हणजे आहे ती आपली, इच्छा वगैरे, तर थोडंसं व्हायला वेळ लागतो. आणि परत अशाच गोष्टीसाठी, चांगल्या चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. स्वामी सेवा, त्यांच्याशी निगडीत, स्वामीशी निगडीत, त्यांच्या अनुभवाशी निगडीत ह्या चॅनलवरती आम्ही खूप सारे अनुभव पण घेऊन येणार आहे. कोणाला कसा अनुभव आलेला, कोणाला स्वामींनी कशी प्रचिती दिलेली आहे ते सुद्धा आपण बघणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि ते देवाचं स्मरण करायला, स्वामींचं स्मरण करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ.